भाऊच्या धक्क्याची सुरमई. आता आपण बनवूया सुरमई फ्राय मालवणी स्टाईल.
हे काय दादा?
ही सुरमई आहे, याला आपण तवा फ्राय करून घेणार आहे मालवणी टाईपमध्ये.
हां,
हा मालवणी मसाला आहे.
अच्छा, मालवणी मसाला.
हा हा प्रॉपर जे आपण बनवले मसाले आहेत ना.
दादा तुझं नाव?
माझा आनंद.
आनंद.
हा,
अरे वा. दादा कुठला तू?
मी कोल्हापूरचा.
कोल्हापूर.
हो
पण आता ठाण्यामध्ये तू सुरमई फ्राय बनवतोय आणि मालवणी पद्धतीने.
हो, मालवणीमध्ये पहिल्यापासून मालवणीमध्ये असल्यामुळं कोल्हापुरी पण जेवण आणि मालवणी पण जेवण.
वा. हां
आता याला तवा फ्राय करायची आपण. ही आली आपली सुरमई.
हां,
तेल, आता तेल गरम होतंय आपलं, तोपर्यंत आपण ही सुरमई आहे ना, ही रवा आणि तांदळाचं पीठ याचं पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी अशी पलटी करून घेऊ.
अरे वा. अरे
कोल्हापूरमध्ये गारगोटी म्हणून गाव आहे, गारगोटीमध्ये केळेवाडी, मूळ गाव केळेवाडी.
हां, अच्छा, केळेवाडी,
हो, भुदरगडच्या पायथ्याशी.
भुदरगडच्या पायथ्याशी.
हो,
वा रे वा, कोल्हापूरकर जगात भारी.
कोल्हापुरी, आम्ही कोल्हापुरी.
आम्ही कोल्हापुरी हो.
हे बघ,
आणि आता कोल्हापुरी माणसाच्या हातून अस्सल मालवणी पद्धतीचं हे सुरमई थाळी किंवा सुरमई फ्राय तुम्हाला खायला मिळणार आहे.
नक्की हे ठाण्यामध्ये अफलातून म्हणून आहे आपलं रेस्टॉरंट, ठाणा ब्रह्मांडमध्ये आझाद बस स्टॉपच्या बरोबर बाजूलाच.
कुठे यायचं दादा? अरे अफलातून रेस्टॉरंटला. अरे सुपर सुपर.
त्याला पलटी मारून घेतो मी, एक साईड झाली असेल कदाचित.
हा,
आता याला आपण स्लो गॅसमध्ये.
सुगंध भारी सुटला एकदम मस्त, असं बाहेरून हवा येते.
हो बरोबर.
अरे अरे, मसाल्याची जादू आहे तुझ्या हातची, कमाल आहे यार.
हो, मसाले सगळे होममेड आहेत ना आपले.
अरे
ही आली सुरमई फ्राय.
सुरमई फ्राय, वा वा वा.
हां, आणि हे बघ तुझ्यासाठी मी मच्छीचं सार, सोलकढी, जवळा चटणी, कांदा लिंबू तर लागेलच तुला.
अरे वा,
त्याच्यानंतर आहे आपल्याकडे भात आणि मऊ मऊ लुसलुशीत अशी तांदळाची भाकरी.
Super super.
चल घे घे, लवकर लवकर खायला सुरुवात कर. सुरमई थाळी रेडी आहे तुझ्यासाठी.
मस्त अशी सुरमई थाळी तुम्ही भरून दिलेली आहे आणि भरपूर काय पदार्थ दिलेले आहेत. म्हणजे ट्राय करूया, सुरमईने सुरुवात करूया. अस्सल अफलातून हॉटेल स्पेशल गावरान घरगुती पद्धतीने बनवलेले त्यांचे मसाले, मालवणी मसाले, त्याच्यामध्ये हे फ्राय केलेले आहे मंडळी. ट्राय करूया. हा हा, मालवणी मसाल्याची मजा मालवणी मसाले खा माणसालाच माहिती आहे आणि मालवणी मसाले खाणाऱ्यालाच माहिती. ट्राय करूया. सुपर. सुरमई सुरमई तर बेस्ट असतेच, त्यात ते मालवणी पद मसाल्यामध्ये बनली तर नादच खुळा. हे जर खायचं असेल तुम्हाला तर आपलं हॉटेलला यावं लागेल. आहे म्हणलं की मी आज खातोय, तुम्ही पण लगी होऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. तुम्ही जर महाराष्ट्राच्या कुठल्याही भागामध्ये असताल, तुम्हाला ऑथेंटिक मालवणी खायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. सोबत आपल्याला इथे फिश करी आहे, ट्राय करूया. थिकनेस भरपूर आहे याच्यामध्ये. वा, मस्त मालवण नारळ खोबरं टाकून बनवलेलं जबरदस्त. आणि सोलकढी, सोलकडीशिवाय मा- मालवण जेवण तुमचं पूर्ण होणार नाही. जबरदस्त मंडळी, हे खायचं असेल तर तुम्हाला अफलातून हॉटेलला यावं लागेल, घोडबंदर रोड. ॲ ॲड्रेस मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे, या ट्राय करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिक होतो. पण tata, bye bye, take care, see you.